नमस्कार, मी बाळासाहेब बनसोडे, बारामतीतील मिमिक्री आर्टिस्ट आणि गायक या नात्यानं फुलटो प्रमोशनच्या यूट्यूब चॅनलवर दर गुरुवारी आपल्या मनोरंजनासाठी येत आहे.
त्या बाईला काय सांगायचं, फुलटू प्रमोशनचं नाव घेतलं ना की अंग थर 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 कापतंय बाबा. फुलटू प्रमोशनचं इतकं नाव जबरदस्त आहे बारामतीमध्ये की फुलटू प्रमोशनचा कोणी नादच करायचा नाही.
मी आज या ठिकाणी वेगवेगळे आवाज आपणासमोर सादर करणार आहे. आपण एस टी स्टँडवर कधी गेलेला जाता आणि एस टी स्टँडवर गेल्यानंतर तेथील ग्रामीण कामगार जो असतो तो कसा आवाज करतो.
ढाकाळा मुडाळा मुरटी मोडवा फलाट क्रमांक पाच वर लावलेली गाडी सहा वर घ्यायची. गाडीचा ड्रायव्हर कुठं असेल त्यांनी ताबडतोब या गाडीचा चाक पंक्चर झाले बरं का.
त्या मायला काय सांगायचं, आमच्या बारामतीत फुलटू प्रमोशनचं नाव काय सांगू? आयला समधी धोत्रात घेऊ का बाई? तुम्ही वाढवूया, बघू काय असेल ते.
आनंद शिंदेची काही गीतं माझे गुरुवर्गीय आहेत, त्यांची गीतं सादर करतो.
ए लै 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 नॉटी लै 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 डोक्यावर टोपी तोंडात पान, डोक्यावर टोपी तोंडात पान, पाटील गातो या गाणं, बाई वाड्यावर या. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
नक्की पाहत राहा यूट्यूब चॅनलवर फुल टू प्रमोशन. धन्यवाद.
लई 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 नॉटी लई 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 डोक्यावर टोपी तोंडात पान, डोक्यावर टोपी तोंडात पान, पाटील गातो या गाणं, बाई वाड्यावर या, ओ बाई वाड्यावर या. हे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.